नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. आगामी लोकसभा निवडणुकांच्या संदर्भामध्ये अद्याप आचारसंहिता लागलेली नाही आहे, बिगुल वाजलेलं नाही, तरी देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी एका अर्थानं सुरू झालेली आहे. देशात सर्वाधिक खासदार निवडून देण्याच्या संख्येमध्ये महाराष्ट्र हे क्रमांक दोनचं राज्य असल्यामुळं महाराष्ट्र हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं एक राज्य आहे. आणि महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ जो सध्या आहे तो बारामती. बारामती लोकसभा मतदारसंघात Ajit Pawar यांच्या पत्नी sunetrapawar या संभाव्य उमेदवार महायुतीच्या असल्यामुळं आणि तिथं त्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौरे सुरू केल्यामुळं Sharad PAwar यांच्या पक्षाचे आमदार rohitpawar, जे पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांनी पवार विरुद्ध पवार असा सामना व्हायला नको असं विधान केलेलं आहे. आता राजकारणामध्ये अशा पद्धतीनं कुणी कुणाच्या विरोधात लढावं आणि कुणी कुणाच्या विरोधात लढू नये अशी विधानं करून राजकारण होत नसतं. जिंकण्याची क्षमता असलेले नेते निवडून येण्यासाठी रणनीती आखत असतात आणि त्यामध्ये ते यशस्वी कसं होता येईल त्या दृष्टीनं प्रयत्न करत असतात. पवार विरुद्ध पवार असा सामना बारामती लोकसभा मतदारसंघात नको असं जर rohitpawar म्हणत असतील तर हा सामना का तयार होतोय, हा सामना का रंगणार आहे याची सुद्धा कारणमीमांसा rohitpawar यांनी करणं इथं आवश्यक आहे. आपण म्हणेल तो आमदार आणि आपण म्हणेल तो खासदार या ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांच्या भूमिकेला गेल्या चार पाच दशकांपासून बारामती लोकसभा मतदारसंघ असेल किंवा त्या परिसरातील सामान्य मतदारांनी समर्थन दिलेलं आहे. आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Sharad PAwar यांच्यापासून फारकत घेतली आणि आपली एक वेगळी भूमिका त्यांनी राज्यभरात मांडलेली आहे आणि या Ajit Pawar यांच्या वेगळ्या भूमिकेचं समर्थन राज्यभरातून झालेलं आपल्याला दिसून येतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुतांश आमदारांनी Ajit Pawar यांनाच समर्थन दिल्यामुळं Ajit Pawar यांचं जे राज्यव्यापी नेतृत्व आहे ते सुद्धा या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. इतकी वर्ष Sharad PAwar यांच्या आदेशावर राजकारण करणाऱ्या Ajit Pawar यांनी राजकारणात आपली असलेली महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही म्हटल्यानंतर किंवा त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे की सतत भूमिका बदलण्याची पवार यांची सवय आणि त्यामुळं Ajit Pawar यांची राज्यात तयार होत असणारी प्रतिमा वगैरे अशा अनेक गोष्टी असल्यामुळं त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि तसं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं सुद्धा आहे. गेल्या काही महिन्यांपासून बारामती लोकसभा मतदारसंघ हा कोणत्या ना कोणत्या विषयावरून सतत चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे.
काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच Ajit Pawar यांच्या पक्षाच्या वतीनं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कार्यकर्ता शिबिरामध्ये Ajit Pawar यांनी आपण महाराष्ट्रातील चार जागा ताकदीनं लढवणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. त्यात त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाचा उल्लेख अगदी प्राधान्यानं केलेला होता. तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं Sharad PAwar यांच्या पक्षाकडून अजित पवारांना टार्गेट करणं सुरू झालेलं आहे. अलीकडं Ajit Pawar यांच्या पत्नी sunetrapawar यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं असलेल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात अगदी छोट्या छोट्या गावांमध्ये वाड्या वस्त्यांवर सुद्धा आपला संपर्क सुरू ठेवलेला आहे. एका व्हॅनच्या माध्यमातून sunetrapawar यांचा बारामती आणि त्या परिसरात असलेला विविध संस्थांच्या माध्यमातून त्या करत असलेल्या कामांचा उल्लेख असेल किंवा कार्यक्रम असतील, त्यांचा लोकांच्यात असलेला संपर्क असेल, Ajit Pawar यांच्या माध्यमातून झालेली कामं असतील, याची माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या गावनिहाय सुरू आहे. sunetrapawar यांच्यासह त्यांची दोन्ही मुलं म्हणजे पार्थ आणि जय हे सुद्धा या दृष्टीनं कामाला लागलेले आहेत. जसा यांचे दौरे वाढू लागलेले आहेत तसं Sharad PAwar यांच्या पक्षात अस्वस्थता वाढू लागलेली आहे. त्यामुळं सुप्रिया सुळे असोत किंवा rohitpawar असोत यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे Ajit Pawar यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळात बारामतीमध्ये महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याची तयारी अत्यंत जोरदार सुरू आहे. असं आहे की Ajit Pawar यांच्यावर वाटेल ती टीका करून त्यांचं जे राजकारणातलं महत्त्व आहे ते महत्त्व कसं कमी करणार? त्यांचं महत्त्व आहे म्हणूनच राज्यातील आमदार त्यांच्याबरोबर गेले, अन्यथा त्यांच्याबरोबर साधा एखादा माजी जिल्हा परिषद सदस्यसुद्धा गेला नसता. त्याच्यामुळंच त्यांचं महत्त्व हे अधोरेखित होतं. आणि इतकी वर्ष Sharad PAwar आणि त्यांच्या पक्षानं बारामतीतल्या लोकांना जे गृहीत धरून राजकारण केलं त्याला आता कुठंतरी छेद मिळतोय. कारण त्या परिसरातल्या लोकांना हे सुद्धा माहिती आहे की स्थानिक पातळीवर लोकांची कामं ही भले मग ते जनता दरबार असेल किंवा अन्य विविध संस्थांच्या माध्यमातून असेल, हे Ajit Pawar आणि त्यांची टीम कशा पद्धतीनं करत होती. त्यामुळं आज त्या परिसरातील लोक अजित पवार यांच्या मागं आहेत. मध्यंतरी सुप्रिया सुळे एका सभेमध्ये बोलताना असं म्हणालेल्या की संसदेमध्ये मला जायचं आहे, तिथं माझे पती इथं येऊन भाषण देऊन काय उपयोग. अर्थात त्यांना sunetrapawar आणि Ajit Pawar यांनाच लक्ष्य करायचं होतं. जर हा न्याय असेल तर मग सगळीकडं जो उमेदवार आहे त्यांनाच प्रचार करायला पाहिजे. त्याच्या प्रचारासाठी मोठमोठ्या नेत्यांच्या फौजा का लागतात? आणि मग एवढ्या वयाला सुद्धा ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांना महाराष्ट्र पेंजून का काढावा लागतो, याचं सुद्धा उत्तर सुप्रिया सुळे यांनी द्यायला पाहावं.
आणि जे निवडून जातात ते आपल्या मतदारसंघाच्या कामासाठी असेल किंवा अन्य विविध प्रश्नांसाठी असेल सभागृहामध्ये बोलतच असतात. सुप्रिया सुळे यांना कदाचित असं वाटतं असं वाटत असेल की त्यांच्याशिवाय कुणालाच बोलता येत नाही, सभागृहामध्ये भाषणं करता येत नाही, पण तसं नाही, सगळ्यांना बोलता येतं, फक्त संधीची गरज असते. जर सुप्रिया सुळे यांना बारामतीकरांनी संधीच दिली नसती तर त्यांनी कुठं भाषणं केली असती, त्या कुठं बोलल्या असत्या. त्यांच्यामुळं त्यांची ही असली टीका ही इथं गैरलागू ठरते. राजकारणात निवडणूक लढवण्याचा अधिकार हा सर्वांना आहे. त्यामुळं जर sunetrapawar या जर महायुतीच्या उमेदवार म्हणून तिथं निवडणूक लढवणार असतील तर अत्यंत खिलाडू वृत्तीनं सुप्रिया सुळे यांनी ही निवडणूक लढवायला पाहिजे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.